अमरावतीमध्ये bacchu kadu यांनी फोनवरून बँकेच्या मॅनेजरला धमकी दिली. शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली कराल तर तिथेच ठोकणार असल्याचा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. सरकार अजून कर्जमाफीबद्दल काही बोलत नाहीये, उद्या कर्ज माफ झालं तर तुम्ही पैसे भरून देणार का, असा सवाल बच्चू कडूंनी केला. दरम्यान अमरावतीतल्या काही शेतकऱ्यांनी bacchu kadu यांना फोन सक्तीने वसुली केली जात असल्याची माहिती दिली. यानंतर bacchu kadu यांनी bank मॅनेजरला खडसावलेलं आहे.
सांगतो मग तुम्हाला, जास्त हुशार झाले का? आता काय पीक पाणी आहे काही आहे तिच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी तेव्हा पाहू. आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही. उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का तिचे पैसे? तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी
टाकरखेडे नावाचं एक गृहस्थ शेतकरी आहे आणि maharashtra bank चा काही मॅनेजर होता, त्यांना मला मेसेज आला का त्यांनी काही नोटीस गिटीस न देता डायरेक्ट तुझा उद्या हर्रास, घर हर्रास करतोय, उद्या जर पैसे दिले नाही तर मग आम्ही घर हर्रास करू, असं अपमानित आणि वेगळ्या भाषेत बोलल्यामुळं तो म्हणे मी आता मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण यावेळेस आता पेरणीचे दिवस आहे, कुठं कुठं दुबारा पेरणी करावं लागले आणि अशा वेळेस सक्तीची वसुली जर कुठलाही मॅनेजर करत असेल तर शेतकऱ्यांना घाबरू नका, एक साधा मेसेज आम्हाला करा. त्याला आम्ही धमकावलं की तू फक्त वसुली करून दाखव, मग तुझ्याच बँकेत तुला टांगल्याशिवाय राहणार. मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कर्जमाफी जेथपर्यंत करत नाही तेपर्यंत तुम्ही बोलले होते.